हिंद गर्ल्स.
जय हिंद सर.
कोणत्या वर्गात आहे तुम्ही?
दुसरा.
आज काय तुम्ही संख्या वाचन दाखवणार आहे मला?
हो सर.
किती अंकी? अकरा अंकी.
हो सर.
चला सुरुवात करूया.
हो सर.
चल, कुठून ते करूया सुरू?
विद्या.
विद्यापासून. विद्या तर पहिल्या वर्गात आहे.
हो सर.
हं, चला मग तरी सुरुवात करूया. बनव पटापटा.
अकरा अब्ज बावीस कोटी दहा लक्ष वीस हजार एकशे वीस.
Very good. चला आता कोण आहे? राधिका.
नव्याण्णव अब्ज नव्याण्णव कोटी एक्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
व्हेरी गुड, शाबाश. कोण आहे आता? त्रिशा दीदी. कोणतीही बनव. बनव बाळा पटकन.
तेहतीस अब्ज तेहतीस कोटी एक लक्ष
हा,
तेहतीस हजार तेवीस हजार तेहतीस तीनशे तीस.
पुन्हा म्हण.
तेहतीस अब्ज तेहतीस कोटी एक लक्ष तेवीस तेवीस हजार तीनशे तीस.
Very good. कोण आहे? राजश्री दीदी.
बावीस अब्ज बावीस कोटी एक एकवीस लक्ष प एकावन्न हजार तीन तीनशे तीस.
Very good. आता कोण आहे? निकू. कोणतंही घे.
बावीस अब्ज बावीस कोटी बावीस लक्ष एकवीस हजार दोनशे बावीस.
Very good. भूमिका दीदी घे.
तेवीस अब्ज तीन तेरा अब्ज चौदा कोटी दहा लक्ष एकवीस हजार दोनशे एकवीस.
व्हेरी गुड, शाबाश, व्हेरी गुड.